फक्त थंडीच्या दिवसांमध्येच भेटणारा हा आवळा आपल्या शरीराला अनगिनत फायदे मिळवून देतो. याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं, अँटीऑक्सिडंट्स असतात आणि कॅल्शियमसुद्धा असतं. आवळे खाल्ल्यामुळे आपले केस तर सुंदर होतातच, पण आपली जी त्वचा आहे ती सुद्धा छान तुकतुकीत होते, म्हातारपण लवकर येत नाही, सुरकुत्या पडत नाही. आपलं आवळा खाल्ल्यामुळे आपलं रक्त आहे ते सुद्धा शुद्ध होतं, रक्तातली साखर कमी करण्यास मदत होते आणि हृदयासाठी सुद्धा आपलं आवळा फायदेशीर आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण आवळ्यांची एकदम वेगळी अशी रेसिपी बनवणार आहोत ना, याची आपण कँडी बनवणार आहोत ना मुरब्बा बनवणार आहोत, पण खायला खूप टेस्टी लागते. ही रेसिपी तुम्ही एकदा बनवून पाच ते सहा महिन्यांसाठी स्टोअर करू शकता. त्याच्यासाठी इथे आपण आवळे घेतलेले आहेत, मोठ्या साईजचे घ्या किंवा छोट्या साईजचे घेतले तरीही चालतील, पण त्याच्यावर डाग असायला नको. जर डाग असतील किंवा खराब आवळे असतील तर आपली रेसिपी आहे ती खराब होऊ शकते, जास्त दिवस टिकत नाही. हे आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कुकरमध्ये टाकायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लासापेक्षाही कमी पाणी टाकून याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर मी हे शिजवून घेतलेले आहेत बघा. आवळेचे ज्या पाकळ्या आहेत त्या सेपरेट होतात आहेत सहज. तर आता गरम आहेत तर ते आपल्याला थंड करून घ्यायचे. सगळ्यात अगोदर याच्यामधलं जे पाणी आहे ते आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे, म्हणजे आवळे लवकर थंड होतील. तर हे पाणी आपण परत वापरणार आहोत, फेकून नाही देणार आहेत. तर आता आपले आवळे थंड झालेले आहेत, याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला सेपरेट करून घ्यायच्यात आणि बिया आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. तर याप्रमाणे आपल्याला सगळ्या पाकळ्या सेपरेट करून घ्यायच्या. जर तुम्हाला मोठ्या आकाराचे आवळे भेटले तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता किंवा या पद्धतीचे आवळे सुद्धा घेऊ शकतात. तर मी सगळ्या पाकळ्या आहेत त्या सेपरेट करून घेतलेल्या आहेत. आपले आवळे आहेत ते छान शिजलेले आहेत बघा. तर या पद्धतीने आपल्याला थोडेसे आवळे आहेत ते क्रश करून घ्यायचेत. हाताने करू शकता किंवा क्रशरनी करू शकता, स्मॅशरनी. तर त्याच्यानंतर आपल्याला कढईमध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे. खूप जास्त तेल वापरण्याचीही गरज नाही आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये दोन चिमूट हिंग घालायचं आहे, एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे, एक चमचा आपल्याला याच्यामध्ये बडीसोप घालायची, अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये कलौंजी घालायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे म्हणजे याची चव छान येते. कलौंजी असेल तर टाका, नाही टाकली तरीही चालेल. याच्यानंतर आपल्याला आवळे आहेत ते सुद्धा याच्यामध्ये टाकायचे आहेत, जे थोडेसे आपण क्रश करून घेतलेले होते ते सुद्धा याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि हे थोडेसे परतून घ्यायचेत, म्हणजे सगळ्या मसाल्यांमध्ये ते व्यवस्थित परतले जातात. याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं मिक्स करून घेतलं की याच्यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा आपल्याला चाट मसाला पावडर टाकायची किंवा काळं मीठ टाकू शकता. एक चमचाभर आपल्याला याच्यामध्ये जिरे पावडर घालायची आहे. अर्धा चमचा याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. एक चमचाभर सुद्धा गरम मसाला तुम्ही घालू शकता, चव छान येते त्याने. त्याच्यानंतर एक चमचाभर आपल्याला लाल मिर्च पावडर घालायची आहे.
आणि त्याचप्रमाणे अगदी थोडीशी हळद घालायची. हे सगळे मसाले आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, थोडेसे परतून घ्यायचे. त्याचप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने आपले जे आवळे आहेत थोडेसे क्रश करून घ्यायचे, म्हणजे आपली जी चटणी आहे ती घट्टसर होते. जे आपण पाणी सेपरेट काढून ठेवलेलं होतं ते पाणीसुद्धा याच्यामध्येच टाकायचं आहे, ते सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हे थोडेसे परतल्यानंतर बघा थोडे मऊ झालेले आहेत आणि काही आवळे आहेत याप्रमाणे आपल्याला थोडेसे क्रश करून घ्यायचे, म्हणजे घट्टसरपणा येतो. त्याच्यानंतर इथे आपल्याला सहाशे ग्राम टोटल गूळ आणि खडीसाखर घालायची आहे. आपण इथे पाचशे ग्राम आवळे घेतलेले होते, त्याच्यासाठी आपल्याला सहाशे ग्राम गूळ आणि खडीसाखर घालायची आहे. तर मी खडीसाखरेची पावडर तयार करून घेतलेली आहे. इथे तुम्ही पूर्णपणे खडीसाखर वापरू शकता किंवा पूर्णपणे गूळसुद्धा वापरू शकता किंवा मग साखरसुद्धा वापरू शकता. आवळे चवीला थोडेसे तुरट असतात तर त्याचा जास्त फ्लेवर येऊ नये आणि मुलंसुद्धा खातील, त्याच्यामुळे आपण गुळाचं प्रमाण आहे ते आवळ्यांपेक्षा थोडंसं जास्त ठेवलेलं आहे. तुम्हाला कमी ठेवायचं असेल तर तुम्ही कमी पण करू शकता. तर आपला गूळ आहे तो मेल्ट होते. याच्यानंतर आपल्याला खूप जास्त वेळ शिजवून नाही घ्यायचे. थोडे आवळे मी याप्रमाणे स्मॅश करून घेते, म्हणजे घट्टसरपणा येतो. आत्ता तुम्हाला ही चटणी आहे ती थोडी पातळ वाटत असेल, पण थंड झाल्यानंतर घट्टसरपणा छान येतो. तर खूप वेळ नाही शिजवायचं, साधारण मी तीन ते चार मिनिट शिजवलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मिरेपूड टाकायची आहे. माझ्याकडे रेडीमेड होती म्हणून मी तीच टाकलेली आहे, किंवा मग तुम्ही थोडेसे मिरे कुटूनसुद्धा याच्यामध्ये घालू शकता, याने चव भन्नाट येते. हे मिक्स केल्यानंतर आपल्याला फक्त एखाद्या मिनिटासाठी गॅसवर ठेवायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. जर तुम्ही जास्त वेळ गॅसवर ठेवलं तर घट्टसर होऊन जाते चटणी आपली आणि मग खाताना थोडीशी ड्राय होऊ शकते, त्याच्यामुळे थोडीशी ओलसरच राहू द्यायची आहे. ते पण मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे आणि ही साठवण्यासाठी एखाद्या एअरटाईट काचेच्या बरणीमध्ये आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करायची आहे. रूम टेम्परेचरला तुम्ही महिनाभरासाठी स्टोअर करू शकता, पण त्याच्यानंतर आपल्याला फ्रीजमध्येच पाच ते सहा महिन्यासाठी तुम्ही ही स्टोअर करू शकता.